Hello, नमस्कार, कसे आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ थोडा लॉंग होणार आहे, पण व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण तुमच्यासाठी माझ्याकडे आहेत काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आणि त्या तुम्हाला व्हिडिओमध्येच मिळतील. सो त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावं लागेल. आणि पाहू शकता तुम्ही किती घाण झाली आहे. माझे हे जे छोटे छोटे एलिफंट्स शोपीसवाले आहे, तर त्याच्यावरती किती डस्ट झाली आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की कधीपासून हे साफ केले आणि कधी, तर मी हे डिसेंबरमध्ये वॉश केले होते आणि सगळं घर मी deepcleaning डिसेंबरमध्ये केली होती, जेव्हा माझ्या मुलीचा वाढदिवस होता. तर आता तुमचं जानेवारी चालू आहे, तर तुम्ही पाहू शकता अजून पूर्ण मंथही नाही झाला आहे आणि किती घाण झाले आहे घरात. आणि तरी मी असं रोज अधूनमधून फटकवतच असते, बट सध्या तब्येत थोडी डाऊन होती म्हणून मी काही घराकडे लक्ष देत नव्हती. तरी महिन्यामध्ये एवढी डस्ट झाली होती घरात की विचारू नका. घरात तसं छोट्या छोट्या गोष्टी आपण क्लीन वगैरे करत राहिले ना रोजच्या रोज, तर आपला जो एका दिवसात येणारा जो लोड असतो तो कमी होतो जेव्हा आपण deepcleaning करतो त्यावेळेस. सो मी असं थोडं थोडं करत कामं करतच राहते आणि घर असं प्रसन्न राहिलं ना की आपल्या मनाला आणि आपल्या ज्या आजूबाजूचे लोकं आहेत त्यांनाही चांगलं वाटतं की घर एकदम म्हणजे मेंटेन राहतं, क्लीन राहतं. सो हे माझं renthouse आहे, त्यामुळे मी काही एवढं क्लीन म्हणजे क्लीन भरपूर केलं आहे, करायचा प्रयत्न करते, बट renthouse असल्यामुळे काही गोष्टी आपण त्यात ॲड करू शकत नाही. सो माझ्याकडे ना आयडियाज भरपूर आहे, बट मी ते तिथं ॲड करू शकत नाही. सो माझ्याने जेवढं होतं तेवढं मी आर्टिफिशियल प्लांट्स वगैरे किंवा आर्टिफिशियल जेवढे शोपीस वगैरे जे असतात ते घरासाठी मी आणण्याचा प्रयत्न करते. आणि भरपूर सारे इकडे जे मिकी माऊसचे जे 3 स्टॅच्यूज आहे ते सुद्धा मी मिशोवरून मागवले होते. सो मी इथं आल्यानंतर भरपूर अशा गोष्टी ॲड केल्या घरात आणि हळूहळू माझं अजूनही चालू आहे. सो मी काय करते मंथली, जर जे आपले आर्टिफिशियल आपण प्लांट्स वगैरे आणलेले असताना तर छान असं मस्त त्यांना निरमा आणि कम्फर्टमध्ये छान वॉश करून घेते, जेणेकरून त्यांच्यावरती जी जेवढी डस्ट असते ना ती निघून जाते. आणि तुम्हाला असं वाटत असेल की महिन्यात काय खराब होणार आहे, पण हे म्हणजे तुम्हाला मी कसं कसं सांगू की ज्या आपल्या विंडोज असताना त्याच्यातून एवढी धूळ येते, एवढी धूळ येते की त्यामुळे सगळे प्लांट्स खराब होतात घरातले, ते आर्टिफिशियल असो की जे ओरिजिनल असो, सो सगळेच. आणि घरात ही धूळ होतच असते आणि ती कुठून येते हे कळत नाही. तर अशा प्रकारे मी छान असं निरमा आणि कम्फर्टने छान वॉश करते. बट त्याआधी मी विंडोज वगैरे ज्या माझ्या जे किचनची विंडो आहे तर तिच्या म्हणजे त्या विंडोजमध्ये मी अशा स्टाईल वगैरेच आहे ऑलरेडी घरमालकाने ठेवलेल्या, तर त्या छान वॉश करते. आणि तिथंच मला ज्या काही गोष्टींना ऊन दाखवायचं असतं किंवा काही, तर मी तिथं वाळत घालते. कारण मला म्हणजे आमच्या ज्या घराला गॅलरी वगैरे नाही, सो गॅलरी नसल्यामुळे मला थोडे प्रॉब्लेम्स येतात. ज्या आपल्या काही गोष्टी असतात धान्य वगैरे किंवा काही असं त्याला ऊन वगैरे दाखवणं, तर ते होत नाही. ज्यांच्या गॅलरीज आहेत त्यांच्यासाठी ते छान आहे, त्यांना तर फार छान होतं ते, बट आमची नाही, त्यामुळे आम्हाला थोडा थोडा तरी प्रॉब्लेम येतो. बट मी असं थोडं स्टाईल्स वगैरे आहे ना तिथं त्या छान वॉश वगैरे करते आणि तिथंच मला जर काही धान्य वगैरे असलं किंवा काही असलं तर तिथं ठेवून ऊन दाखवत असते. तर आताही मी तेच केलं. सुरुवातीला मी स्टाईल्स वगैरे होत्या त्या छान मस्त असं पाण्याने वॉश करून घेतल्या. आणि हे जे आर्टिफिशियल प्लांट्स वगैरे होते, हे आपले फ्लावर पॉट होते आणि हे मी मार्केटमधून लोकल परचेस केलं होतं, लोकल मार्केटमधून. आणि हे जे छोटे छोटे होते ना हे पण तिथूनच घेतले होते. सो मी त्यांना सुरुवातीला कम्फर्ट आणि निरमाच्या पाण्याने छान वॉश केले आणि नंतर मग आपल्या स्वच्छ पाण्याने वॉश केले. तर त्यांना मी खिडकीमध्ये छान असं सुकत घातले. तर त्यांना साधारण 15 ते 20 मिनटं लागतो वाळत. तिथं छान ऊन राहिलं की पटक्यात कोरडे होतात ते. आणि हे जे हँकर आहे हे मला 3चा सेट मिळाला होता आणि हा मी मिशोवरून मागवला होता. साधारण हा 130 या 50च्या अराउंड मागवला होता मी. त्याच्यात 3 पीस मिळाले होते आणि त्याला वॉश केल्याने काही होत नाही, ते लाकडी आहे बट त्या लाकडाचं काही असं होत नाही. सो छान आणि मस्त फ्रेश वाटतं ते, कारण त्यांच्या ज्या दोरी आहेत ना तर त्या दोरी व्हाईट आहेत आणि त्या व्हाईट असल्यामुळे त्यांच्यावरती पटक्यात घाण जी बसलेली असते ती दिसून पडते, तर त्या चांगल्या नाही वाटत, तर मी तेही वॉश करत असते. सो हे जे होतं हे फ्लावर्स जे आहेत, हे जे फ्लावर्स आहे हे पण मी लोकल मार्केटमधून परचेस केले होते गणपतीच्या वेळेस, तेही मला छान मिळाले होते. आणि त्याच्यासोबत एक छोटूसं स्टँड पण आहे, तर ते मी पुसून घेतलं आहे, त्याला काही वॉश करायची गरज नसते. सो छान आहे हे पण. आणि याला पाण्यातून काढलं ना तर एवढे फ्रेश वाटतं हे फ्लावर्स. तसं हे व्हाईट आहे ना त्यामुळे डस्ट लवकर पकडतं ते आणि खूप घाण दिसतं व्हाईट असल्यामुळे. तर त्यामुळे मी त्याला मंथली किंवा असं क्लीन करतच राहते. छान मस्त पाण्यात डिप करून घ्यायचं, मस्त असं रगडत रगडत पूर्ण क्लीन करून घ्यायचं. तर अशा प्रकारे माझे सगळे आर्टिफिशियल प्लांट्स वगैरे आणि ज्या गोष्टी होत्या घरातल्या त्या छान क्लीन करून घेतल्या. आणि त्यानंतर मी माझे जे कर्टन्स वगैरे होते ते देखील मस्त छान क्लीन करून घेत असते. आणि अशा केल्याने आपले जे म्हणजे जे असे नवीनसारखेच वाटतं. घरात जेवढ्या पण वस्तू असतात त्या असं आपल्याला कोणी म्हणतं की आता नवीनच आणलं आहे की, म्हणजे जवळजवळ मला या सगळ्या गोष्टींना वर्ष दीड वर्ष होऊनच गेलं, पण ते आता असं वाटतं की जसं आजच घेतलं आहे. सो एवढे फ्रेश आणि छान दिसतात ते. आणि त्याचं कारण म्हणजे छान असं मस्त मी त्यांना मेंटेन ठेवते. सो यांना कम्फर्टमध्ये जर धुतलं ना तर त्यांचा छान असा वास कमीत कमी 15 दिवस ते महिनाभर घरात राहतो. आणि तुम्हाला कोणताही म्हणजे परफ्यूम वगैरे घरात स्प्रे वगैरे मारायची गरज नसते. एवढा सुगंध छान असा घरात दरवळतो. तर मी आपले जे विंडोचे कर्टन्स असतात ते असेच क्लीन वगैरे करत असते मंथली, कारण त्याच्यावरती पण फार डस्ट बसते बेडरूम आणि हॉलचे, आणि जेवढे कर्टन्स आहेत घरात तेवढे मी छान असे मस्त निरम्यामध्ये टाकून ठेवते. आणि छान असं 1-1.5 तास त्याला निरम्यात भिजत घातलं की आपोआपच त्याची जेवढी घाण असते ती निघून जाते. आता एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की काही काही बायका काय करता की जे गरम पाणी घेता आणि त्याच्यात टॉवेल वगैरे तर ठीक आहे, बट जे आपले कर्टन्स वगैरे, कवर्स वगैरे किंवा असे काही कपडे तर हे गरम पाण्यात भिजत घालता. तर गरम पाण्यात भिजत घातलं मला अजिबात आवडत नाही, कारण त्याच्याने काय होतं, जर आपण कपडे वगैरे किंवा असं काही गरम पाण्यात भिजत घातलं ना, टॉवेलचं ठीक आहे, बट बाकीच्या गोष्टी तर ते कालांतराने कुंजता. आपल्याला ते क्षणिक एखाद दोन दिवसासाठी असं फ्रेश वाटतं ते धुतल्यानंतर जे असेल ते कापड वगैरे, बट तो कालांतराने खराब होतो, कुंजतो आणि तो लवकर कलर सोडून देतो, त्याचा कलर खराब होत असतो. तर त्यामुळे मला आवडत नाही आणि ते मी अवॉइडच करते गरम पाण्यात वगैरे कापड टाकणं. टॉवेल वगैरे ठीक आहे आपला, तर तो टाकला तर काही वाटत नाही, बट कर्टन वगैरे तर त्याचं जे ओरिजिनल शायनिंग असते ना ती चालली जाते गरम पाण्यात टाकल्यामुळे. आणि ठीक आहे, हे एक मला महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासोबत आज शेअर करायचा होताच. सो असं काही बायका करता, बट आता त्याची त्याची सवय असते ती, आता ठीक आहे. त्यानंतर मग मी मस्त छान असं घरातलं सगळं जाळं वगैरे फटकवून घेते आणि जे आपल्या टीव्हीच्या मागे जी डस्ट असते ना, तो महत्त्वाचा मुद्दा, तो महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मी टीव्हीच्या मागचा जो भाग असतो तो खूप क्लीन ठेवते. कारण का, जर तो आपण तसाच सोडला ना तर त्याच्यावरती डस्टचा असा म्हणजे खूप असे ते बसतच राहतो आणि ते स्टेप बाय स्टेप बसत गेलं ना तर त्याचा एक लेअर तयार होऊन जाते, जेणेकरून ते टीव्हीचं म्हणजे मागचा जो भाग असतो त्याच्यावरती पूर्ण डस्टचा लेअर तयार झाला की तो नंतर विचित्र दिसतं आणि तो निघत नाही लवकर, असं म्हणजे वेगळाच जमून जातो तो. त्यामुळे त्याला जर वेळोवेळी आपण कापड मारत राहिलं ना तर जेवढा एक्स्ट्राची जेवढी धूळ असते ती होत नाही, ती जमत नाही आणि आपली टीव्ही देखील चकाचक दिसते. जर मी आधी ओला जो कापड होता छान मस्त त्याला कम्फर्टमध्ये, लिक्विडमध्ये आणि निरम्यामध्ये थोडं असं पाण्यात टाकलं मी सगळ्या गोष्टी आणि छान अशा मिक्स करून त्याच्याने ओल्या कापडाने सगळं व्यवस्थित पुसून घेतलं आणि मग कोरड्या कापडने छान क्लीन करून घेतलं. आणि हे जे फर्निचर जे आहे ना त्यालाही देखील मी क्लीन करतच असते, कारण त्याच्यावरती सुद्धा धूळचं बसलेली असते आणि ती स्पष्ट दिसतेच, कारण विंडोच्या समोर असल्यामुळे पूर्ण धूळ त्याच्यावरती बसत असते. आणि हे जे एलिफंट्स वगैरे आहे, छोटे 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 आर्टिफिशियल जेवढे आहे सगळ्या गोष्टी छान पुसून घेतल्या मस्त आणि क्लीन करून व्यवस्थित ठेवून दिल्या की थोडं ते चांगल्या दिसतं आणि त्यांची शायनिंग येऊन जाते. आता आपण पाहू शकता एवढी धूळ जमली होती वरच्या भागाला, तिथं आपला हात काही रोजच पोचत नाही, तर महिन्यातून एकदा आपण ते क्लीन करतो, त्यामुळे आपण ते व्यवस्थित क्लीन केलं की छान वाटतं आणि ते चकचकातं. राहिला फर्निचरचा भाग, तर तो मी क्लीन का करते, कारण तो मी 2-3 दिवसांनी क्लीन करत असते. त्याचं कारण म्हणजे माझी मुलगी लहान आहे आणि ती लहान असल्यामुळे ते कलर्स वगैरे, पेन, चॉक्स वगैरे अशी ती त्याच्यावरती लिहत असते आणि ते अजिबातच चांगलं दिसत नाही. सो त्याच्यामुळे मी ते क्लीन करतच असते. आणि ते आपण थोडंसं ओल्या कापडाने जर छान असं क्लीन केलं ना त्याला, तर पटक्यात त्याचे ते निघून जातात. स्केच पेन वगैरे किंवा पेन्स असे जे लिहिलेलं असतं तिने ते पटक्यात निघतं आणि ते घाण दिसत नाही, ते विचित्र दिसत नाही. सो असं आवरत असते मी, छान असं मस्त क्लीन करून घेते ते देखील. आणि राहिलं छोट्या छोट्या गोष्टी आपण ज्या रोजच्या असतात, आपल्या हातात जे मिळालं ते आपण लगेचच ठेवत असतो. म्हणजे असं जागच्या वस्तू जागेवर ठेवल्या ना तर ते अजिबातच घरात पसारा होत नाही आणि छान असं नीटनेटके घर दिसतं आणि छान असं क्लीन दिसतं. आता राहिले खुशीची बॅग, ती पुढेच असते आणि ती अशी लॅपटॉपवरती पडलेली असते ना, ते अजिबातच चांगलं दिसत नाही. मी तिला बोलले की तू तुझी बॅग जागेवरती ठेव. सो ती लगेच पटक्यात तिने बॅग उचलली आणि ती जागेवरती ठेवायला गेली. मुलांना देखील, लहान मुलांना देखील आपण जर घरात तसे थोड्याफार सवयी लावल्या ना तर ते देखील त्यांच्या आचरणात जातं आणि ते तसेच वागता. आपण जसं त्यांना शिकवते तसेच शिकता आणि तसेच घडता. तर माझ्या मुलीला देखील माझ्यासारखेच असे मध्ये मध्ये काहीतरी क्रिएटिव्ह करायचे सवय आहे. मी जे जे करते ते पण ती फॉलो करते आणि तशीच ती माझ्यासोबत करत असते. म्हणजेच तिला एक प्रकारे ती म्हणजे माझ्याच पावलावरती पाऊल ठेवते कधी कधी असं वाटतं. सो असो, तर छान असं मस्त विंडोज वगैरे तर मी आत्ताच धुतल्या होत्या मागे, तुम्हाला माझ्या मागचा ब्लॉगमध्ये दिसलेच असेल की विंडोज मी धुतल्या होत्या, छान अशा पूर्ण deepclean केल्या होत्या. बट मी आता परत थोडा कापड मारून घेते, कारण आता जवळजवळ 15 दिवस झाले असतील त्या गोष्टीला, तर थोडंफार डस्ट दिसत होती मला, तर मारून घेतला कापड ओला आणि कोरडा दोघी. तर छान असं विंडोज वगैरे क्लीन केल्या. आणि महत्त्वाची टिप्स मी जी देणार होती, जी मी सुरुवातीला बोलले व्हिडिओच्या, तर ती ही होती की मी माझे सोफे कसे क्लीन करते. तर जवळजवळ वर्ष होण्यात येईल सोफ्यांना, तर मला ही ट्रिक आता तुम्हाला माहिती का नाही सोफे क्लीन करायची, पण मला एवढी फार पर्सनल एवढी फार आवडते की मी तुम्हाला काय सांगू. तर मी काय करते, साधारण बाऊलमध्ये थोडं आपला बोट डीप होईल एवढं मी कोमट पाणी घेते, म्हणजे आपला साधारण बोट जाईल त्या पाण्यात एवढं कोमट पाणी घ्यायचं. आणि त्याच्यात सोडा असतो ना, आपण बेकिंग सोडा, तर बेकिंग सोडा असतो ना तो घालायचा, साधारण 1 चम्मच किंवा 2 चम्मच असं. आणि कम्फर्ट टाकते मी मेन त्याच्यात, कारण कम्फर्ट टाकल्यामुळे एवढा छान वास येतो, एवढा छान फ्रेशनेस आणि एवढा सुगंध घरात असतो की विचारूच नका. सो मी ते टाकते. आणि मी हा व्हाईट टॉवेल याच्यासाठी घेतला की मी तुम्हाला दाखवू शकते की सोफ्यांवरती किती डस्ट होते. आता मी हे महिना झाला माझा, महिना नाही सॉरी, 15 दिवस आधी मी क्लीन केले होते सोफे. तर पाहू शकता तुम्ही किती डस्ट निघाली सोफ्यांमधून. तर त्यासाठी मी तुम्हाला व्हाईट टॉवेल घेऊन दाखवला की डस्ट कशी निघते. आणि ही जी ट्रिक आहे ना सोफे क्लीन करायची, तर ही फार छान आहे. तुम्ही ट्राय करून पहा आणि मला रिझल्ट सांगा. याच्याने एवढे छान सोफे चमकता आणि जेवढी एक्स्ट्राची जेवढी घाण असते सगळी निघते. कारण लहान मुलं कसे बाहेरून आले की अजिबातच ते पाय वगैरे काही धुत नाही, काही नाही, आणि तसेच ते बाहेरून आले की सोफ्यांवरती तसेच पाय ठेवून बसता आणि ती सगळ्या पायांची घाण धूळ जेवढी असते ती सोफ्यांना लागते आणि म्हणून ते असे घाण होत असतात. तर कलर असाही त्याचा खूप असं डार्कच आहे सोफ्यांचा, तर त्याबद्दल काही वाद नाही, कारण मी एका खुशीसाठीच तो कलर चूज केला होता, कारण ती फार आगाऊ आहे त्यामुळे. आणि तुम्ही पाहू शकता किती डस्ट निघाली, टॉवेल अक्षरशः खूप घाण झाला आहे आणि समोरून पाहू शकता तुम्ही त्याचा कलर. तर हे मेन होतं जे मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की सोफे कसे क्लीन होता. फक्त 3 गोष्टी लागतात, जास्त काही नाही. तर गार्गी मस्त मॅट टाकत होती, डोर मॅट. <laughs> तर असा होता आजचा दिवस आणि मी असं cleaning केलं माझा हॉल. बाकीचं किचन आणि बेडरूम वगैरे राहिलं आहे ते मी उद्या करेनच, कारण एका दिवसात सगळं करणं शक्य नसतं. सो मस्त दुपारी आंघोळ वगैरे केली, सगळं क्लीन केल्यानंतरच आंघोळ केली मी आणि मग नंतर मस्त जेवण वगैरे केलं आणि सायंकाळी छान कर्टन वगैरे मस्त सुकले होते तेही टाकून घेतले आणि कवर चेंज करून घेतले सोफ्याचे. हे कवर्स मी डीमार्टमधून आणले आहे, याचा ब्लॉग तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळेलच. तर असा होता माझा आजचा दिवस आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की कळवा आणि अजून तुमच्याकडे काही नवीन टिप्स वगैरे असतील तर मला त्याही शेअर करा. सो आजसाठी एवढंच. Thank you for watching. Bye.